तुम्ही सगळे आरपारच्या लढाईला तयार राहा. कुणी म्हणाल दिसल तिथं ठोकून काढा.
आदेश विचारू नका, मैदानात उतरा, ठोकून काढा.
आता हे अगदी तिसरं महायुद्ध होतंय की काय अशी maharashtraत परिस्थिती आहे. Aapla mann youtube चॅनलमध्ये या आरपारच्या लढाईचा विषय आपण घेतोय. मी डॉक्टर जगन्नाथ पाटील, maharashtraचे माजी मुख्यमंत्री आणि शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे अध्यक्ष माननीय उद्धवजी असं म्हणाले की एकतर तू राहशील नाही तर मी राहीन.
की एक तर तू राहशील नाही तर मी राहीन, होऊन जाऊ दे.
अर्थात हे एकतर तू राहशील किंवा मी राहीन हे म्हणताना त्यांना हे म्हणायचं असणार की राजकारणात एकतर तू राहशील किंवा मी राहीन. पण फक्त ते एकतर तू राहशील किंवा मी राहीन म्हणल्यामुळं पृथ्वीवर राहीन का, आपण इथं राहू का, अशा अर्थाने बऱ्याच बातम्या प्रकाशित झाल्या. त्याचवेळी फडणवीस एका कार्यक्रमात असं म्हणाले की ठोकून काढा. आता हे ठोकून काढा म्हणजे मारा असं नाही म्हणाले ते, म्हणजे बोलण्यामध्ये ठोकून काढा. पण एकंदरीत काय झालंय, मागच्या 5 वर्षापूर्वीच्या काळामध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेची जेव्हा युती होती तेव्हा चांगल्या बहुमतानं maharashtraतल्या जनतेने लोकांना निवडून दिलं या आणि हे सगळे सत्ताधारी आपसामध्ये वाद घालत बसले. ही वाद घालताना पहिल्यांदा उद्धवजींनी शिवसेनेबरोबर भाजपची जी युती होती ती भाजपची युती तोडली
bjp Shiv Sena का 25 साल का पुराना गठबंधन टूट गया है.
आणि तोडल्यानंतर फडणवीसांचं मुख्यमंत्रीपद गेलं. त्याच वेळेस नुसतं मुख्यमंत्रीपद गेलं नाही तर ज्यांच्यामुळं गेलं त्यांना मुख्यमंत्रीपद मिळालं. आता याचा अर्थ असा झाला की देवेंद्रजीचं मुख्यमंत्रीपद घालवून उद्धवजींनी ते स्वतःकडे घेतलं आणि मग या दोघांचा वाद मोठ्या प्रमाणात वाढला. त्या मधल्या काळामध्ये मी परत येणार, मी परत येणारची बऱ्यापैकी चेष्टा झाली.
मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन.
या चेष्टेचं उत्तर म्हणून उद्धवजीचं मधल्या काळात जे ऑपरेशन झालं होतं, तब्येत बरी नाही म्हणून ते कुठं मंत्रालयात जास्त न येता जिथं जिथं बसून काम करायचे, तर त्याची त्यांच्या आजारपणाची त्यांच्या चर्चा झाल्या. कोरोनाच्या काळात चांगल्या कामाची चर्चा झाली नाही तर उलट त्यांच्या आजारपणाची चर्चा जास्त झाली. देवेंद्रजीच्या चांगल्या कामाची चर्चा झाली नाही, चर्चा झाली ती मी परत येणार याची चेष्टा झाली.
मी एक कविता म्हटली होती, मी पुन्हा येईन. त्याच्यावर माझी खूप टिंगलटवाळी अनेकांनी केली. ज्यांनी टिंगलटवाळी केली, ज्यांनी अपमान केला, त्यांचा मी बदला घेणार.
आणि या सगळ्यामध्ये काय झालं की देवेंद्रजींनी शिवसेना फोडली. आता आपण जरी असं म्हणत असलो, maharashtraतले लोक जरी असं म्हणत असले, एकटे देवेंद्रजी याला कारणीभूत नसतात. भारतीय जनता पार्टीची पूर्ण केंद्रीय सृष्टी त्याच्या पाठीशी होती. कारण की देवेंद्रजींनी शिवसेना फोडली पण सुरतमध्ये आमदार गेले, सुरतमधून कुठं अजून दुसरीकडे गेले. त्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या काही एकटे देवेंद्रजी करू शकत नाही. त्याच्यामागं पार्टी असते, श्रेष्ठी असते, वेगळ्या वेगळ्या लोकांचे हात त्याच्यामध्ये काम करत असतात. पण शिवसेनेमध्ये फार मोठी फूट पडली आणि त्याच्यामुळं <clears throat> देवेंद्रजी त्या काळामध्ये काही लोकांच्या दृष्टीने हिरो झाले तर काही लोकांच्या दृष्टीने विलन झाले. मधल्या काळामध्ये मग उद्धवजींचं सरकार गेलं, एकनाथ शिंदे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले आणि मग त्याच वेळी दुसरा एक दणका बसला की शरद पवारांचाही पक्ष फोडला आणि अजित पवारांना बाजूला केलं. यावेळी काही लोकांनी देवेंद्रजींना हिरो केलं, काही जणांनी देवेंद्रजींना विलन केलं. ज्यांनी लोकांची घरं फोडली तेही लोक असं म्हणाले की देवेंद्रजींनी घरं फोडली. अर्थात सगळ्याच पक्षांनी, सगळ्याच लोकांनी सगळेच पक्ष फोडलेले आहेत, सगळेच विषय केलेले आहेत. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले आणि देवेंद्रजींना काही मुख्यमंत्रीपद मिळालंच नाही, ती सल त्यांच्या मनात कायम असणारच. आणि मग त्याच वेळी उद्धव ठाकरेंचं एकनाथ शिंदे बरोबरचा वाद खरं म्हणजे असायला पाहिजे, तो त्यांनी देवेंद्रजीवरच ठेवला, कारण की एकनाथ शिंदे मोहरा आहेत, देवेंद्रजी हेच त्याच्या मागचे कटकारस्थान करणारे आहेत असा त्यांचा समज झाला. त्याच दरम्यान मधल्या पूर्ण परिस्थितीमध्ये एक दिशा सालियन प्रकरणामध्ये आदित्य ठाकरेंना अडकवण्याचा प्रयत्न केला गेला असंही उद्धवजीच्या मनामध्ये बसलं.
maharashtra के डिप्टी सीएम devendrafadnavis ने हाल ही में दिशा सालियान की मौत के मामले में एसआईटी जांच के आदेश दिए हैं.
अर्थात पेपरला बातम्या आणणं, विनाकारण अडकवण्याचा प्रयत्न करणं, की खरं खोटं पुन्हा काय होईल ते बघू, पण सध्या तर बदनामी करून मोकळं होऊ. प्रत्येकजण ह्या मीडिया ट्रायलचा वापर करून प्रचंड बदनामी करणं हा एक आता फंडा झालाय राजकारणामध्ये. या सगळ्याचा परिणाम असा झालाय की उद्धव ठाकरे विरुद्ध devendrafadnavis ही आता लढाई त्यांनी आता दोघांनी मान्य केली. म्हणजे उद्धवजी असं म्हणाले की एक तर तू राहशील नाही तर मी राहीन. म्हणजे इतकी टोकाची लढाई, आणि ते कार्यकर्त्याला ते आता या लढाईमध्ये घेत आहेत, गुंडांनाही मग घेत आहेत, पोलिसांचा वापर करून घेत आहेत, हे सगळे पत्रकार वापरून घेत आहेत, प्रशासनाचा वापर करत आहेत, पक्षाच्या श्रेष्ठीचा मदत घेत आहेत. आणि या सगळ्या विषयामध्ये आता लोकसभेचे निकाल लागले, बऱ्यापैकी या महाविकास आघाडीला जे यश मिळायला पाहिजे ते india आघाडीला यश मिळालं आणि त्या india आघाडीला जे यश मिळालं त्याच्यामुळे यांचे खूप मोठे असे हिंमत वाढलेली आहे. आता हे सगळेजण संपूर्ण महाराष्ट्राला या लढाईमध्ये घेणार आहेत, ते कुणालाही आता थांबू देणार नाहीत. आणि मग आता महाराष्ट्राच्या संपूर्ण जनतेला या दोघांची लढाई आपल्याला भोवणार आहे. ही राजकीय लढाई, या लढाईमध्ये आरक्षणाचे विषय, मग त्याचंही राजकारण करायचं,
राहुल गांधी ने एक बार फिर आरक्षण को लेकर बड़ा आरोप bjp पर लगाया है.
जातवार जनगणनेचे विषय त्याचंही राजकारण करायचं, कुठल्याही निर्णयाचा विषय त्याचंही राजकारण करायचं. म्हणजे शासनाने घेतलेले निर्णय चांगले असो वाईट असो, अर्थसंकल्प चांगला असो वाईट असो, लढाई आता ही या दोघांची वैयक्तिक पातळीवर गेलेली आहे. आता विचाराची लढाई नाही, आता ही लढाई संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेला बघणं क्रमप्राप्त आहे, कारण आता आपल्यासमोर पर्याय नाही. आता अशा व्हिडिओमध्ये मी एवढंच सांगू इच्छितो की शक्य असल्यास ह्या सगळ्या नेत्यांनी जर संयम ठेवला, कारण मागच्या 2-3 वर्षामध्ये एक असा प्रपोगंडा चालू झाला आहे की कुणीही कुणावरही काहीही आरोप करू लागले. एकेरीवर भाषा, अर्वाच्य बोलणं हे आतापर्यंत कधी maharashtraच्या राजकारणामध्ये असं कधी घडत नव्हतं, परंतु हे सगळं आता घडू लागलंय. आणि मग अशा पद्धतीनं एकेरी लढाई आता maharashtraला बघावी लागणार आहे येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये. आपण सज्ज राहा ही लढाई बघण्यासाठी. अशा या नवनवीन व्हिडिओसाठी Aapla mann youtube चॅनलला भेट द्या. हा व्हिडिओ आपल्याला जर आवडला असेल तर या व्हिडिओला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.